नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी. पालघर ईशान्य मुंबई मतदारसंघात आता सेना भाजप अदलाबदली करू शकतात असं राऊतांनी म्हटलेलं आहे. शिवसेना भाजप युतीत आता ईशान्य मुंबई आणि पालघरवरून तिढा असल्याचं देखील कळत आहे. प्रचाराच्या शुभारंभाच्या वेळेस साताऱ्याची उमेदवारी घोषित होणार आहे असं देखील यावेळेस राऊतांनी सांगितलेलं आहे. पालघर आणि ईशान्य मुंबईची जागेंची अदलाबदली जी आहे ती होऊ शकते अशी माहिती दिवाकर राऊत यांनी दिलेली आहे. पालघरमधून आपल्याला माहिती आहे की भाजपच्या ताब्यात खर तर पालघर आहे आणि शिवसेनेचा पालघर हा मतदारसंघावर दावा होता आणि त्यानंतर आता पालघर आणि मुंबईच्या जागांची अदलाबदली होऊ शकते असं देखील कळत आहे. तर साताऱ्याच्या जागेची घोषणा प्रचाराच्या शुभारंभावेळेस होणार आहे. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून थेट जोडले गेलेले आहेत. तर थेट जाऊया हेमंत बिर्जे यांच्याकडे. हेमंत, आपण बघतोय की पालघर आणि ईशान्य मुंबईच्या जागेची अदलाबदली होऊ शकते असं कळत आहे आणि आज खरं तर एक महत्वाची सभा होतीये.
स्नेहिल, शिवसेना भाजप युतीचा प्रचाराचा शुभारंभाचा नारळ आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत होणार आहे. ज्या पद्धतीने काँग्रेस राष्ट्रवादीवरची इन्कमिंग दोन्ही पक्षामध्ये त्या पद्धतीने सुरू आहे आणि निशाणा जो टार्गेट आहे तो कशा पद्धतीचा आहे, विरोधकांची जी कोंडी आहे ती दोन्ही पक्षांनी शिवसेना आणि भाजप युतीने केलेली आहे आणि महत्वाचं जे अंडरस्टँडिंग आहे ते कुठेतरी शिवसेना भाजपमध्ये अधिक वाढताना दिसतंय. जे पालघरचा आणि ईशान्य मुंबईच्या जागेचा तिढा आहे तो अद्याप सुटलेला नाही आहे आणि ईशान्य मुंबईच्या जागेवर ना जे किरीट सोमय्यांच्या विरोध ज्या पद्धतीने शिवसैनिक करतायत, शिवसेनेचे नेते करतायत, त्यामुळे कुठेतरी तिढ्यामधला मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातनं जो पालघरचा मतदारसंघ आहे तो अद्यापही भाजपकडे आहे, पण तो शिवसेनेकडे देण्याच्या दृष्टिकोनात त्या पद्धतीचा जी सुतोवाच केला होता, पण या दोन्ही जागांमध्ये अदलाबदल होऊ शकते अशा पद्धतीचा दिवाकर रावतेंनी सांगण्याचा प्रयत्न केलाय. दिवाकर रावतेंनी हेच सांगण्याचा प्रयत्न केलाय, जर पालघर आणि ईशान्य मुंबईची जागेमध्ये अदलाबदल झाली तर आम्हाला आनंदच आहे अशा पद्धतीचा त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि दिवाकर रावतेंनी आज या युतीच्या
हेमंत, या ठिकाणी एक महत्वाचा प्रश्न असा आहे, या दोन्ही जागा खरं तर भाजपच्या कडे आहेत, भाजपच्या या दोन्ही जागा आहेत, मग अदलाबदली नेमकी कशी होऊ शकते? कारण पालघरमधून देखील भाजपचा खासदार आहे आणि ईशान्य मुंबईमधून देखील किरीट सोमय्या आहेत, मग ही अदलाबदली कशी ठरेल?
स्नेहिल, तेवीस जागांमध्ये पालघरची जागा देण्याचा अगोदरच सुतोवाच केला होता. ज्या वेळेला युतीचा फॉर्म्युला ठरला त्यावेळेला संपूर्णपणे जाहीर करण्यात आलं होतं, पण ईशान्य मुंबईच्या जागेवर ना कुठेतरी तो तिढा अद्यापही आहे आणि जो मार्ग आहे तो काढण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न पुढे सरकताना दिसत आहेत आणि त्याचमुळे ईशान्य मुंबईच्या जागेवरचा जो हट्ट अद्यापही शिवसैनिकांनी धरलेला आहे त्यामुळे कुठेतरी मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून ईशान्य मुंबईची जागा जर शिवसेनेला दिली आणि भाजपची जी पालघरची जागा आहे ती भाजपला सोडली तर कुठेतरी मार्ग निघू शकतो अशा पद्धतीचा सुतोवाच आज दिवाकर रावतेंनी या युतीच्या सभेच्या पूर्वतयारीच्या अगोदर सांगताना टीव्ही नाईन कडे तो प्रयत्न केला आणि त्यांनी हेच सांगितलं की मला आनंद होईल जर ईशान्य मुंबई आणि पालघर मतदारसंघामध्ये जर अदलाबदल झाली तर तो आनंदच आहे अशा पद्धतीचे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हा कुठेतरी तिढा आता सुटतो की काय आणि आज फक्त साताऱ्याचा लोकसभा मतदारसंघाची
हेमंत, या ठिकाणी एक महत्वाचा प्रश्न असा आहे की साताऱ्याचा साताऱ्याच्या लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार कोण आहे हे देखील या आज खरं तर या सभेत कळणार आहे.
नक्कीच नेईल. साताऱ्याचा मतदारसंघाचा जो लोकसभेचा मतदार उमेदवार आहे तो नरेंद्र पाटील आहे आणि नरेंद्र पाटील हे दोन दिवसापूर्वीच मातोश्रीवर त्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला, त्यामुळे त्यांच्या उमेदवारीची घोषणा होईल अशा पद्धतीने त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला.
अगदी
पण ईशान्य मुंबई आणि पालघर मतदारसंघाबद्दलची जे गोपित आहे त्यांनी आता थोड्याच वेळापूर्वी टीव्ही नाईन कडे सांगण्याचा प्रयत्न केला.
बिलकुल
त्यामुळे जो अदलाबदल आहे ते होऊ शकतात अशा पद्धतीचं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि एक आनंद होऊ शकतो मला अशा पद्धतीचं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कुठेतरी हे सिक्रेट गुपित आहे ते फोडण्याचा दृष्टिकोनातून कुठेतरी दिवाकर रावते यांनी प्रयत्न केलेला दिसतोय. स्नेहिल,
जी, अगदी हेमंत, थोडं तुम्हाला थांबवतोय आणि यावेळेस आपण जे दिवाकर रावते नेमकं काय म्हणाले होते या जागांच्या अदलाबदलीवर तेच ऐकूया.
शिवसेना भाजप युतीची महायुतीची ही जाहीर सभा थोड्याच वेळात होणार आहे. शिवसेनेचे मंत्री या संपूर्ण सभेवर लक्ष केंद्रित आहे, कारण शिवसेनेचे दोन्ही उमेदवार आहेत. भाजपने मात्र ह्या संपूर्ण सभेचं नियोजन केलेलं आहे. संपूर्ण वेगळ्या पद्धतीने हा दिल जमाईचा संदेश देण्याचा या प्रचाराच्या शुभारंभात दिसतो.
फिर एक बार ही घोषणा भाजपने दिली आहे, ती जबाबदारी सांभाळण्याचं काम भाजप इथे करते आहे. आणि फिर एक बार मध्ये आमचे दोन उमेदवार असल्यामुळे ते शंभर टक्के निवडून यायची जबाबदारी युतीची, म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्यावर खांद्याला खांदा लावून त्याच क्षमतेने काम करतो.
उद्धवजी आणि मुख्यमंत्री कशा पद्धतीने आज नेमकं टार्गेट करतील, कारण इन्कमिंगचा फोर्स वाढतोय, काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये धसका घेतलेला दिसतो.
लोकशाहीमध्ये एखाद्या पक्षाची वातावरण होणं हे नेहमीच वाईट असते. त्यामुळे काँग्रेसमध्ये जे काय घडतंय आणि दुसऱ्या पक्षामध्ये जे काय घडतंय, तर नातवाच्या नादी लागल्यानंतर इतर वाऱ्यावर पडले तर ते इकडे तिकडे फिरणार नाही तर काय करणार, तर तो त्यांचा प्रश्न आहे, आमचा नाही. आणि काल अध्यक्षांनी जाहीर केलं की मी अगतीत आहे, मला तर या पदावर राहायचं नाही. ही जर काँग्रेसची दुर्दशा असेल तर महाराष्ट्रातले जे उमेदवार आहेत त्यांना उमेदवार शोधावे लागत असतील तर कणखर आणि भक्कम अशी युतीचा जो उद्या तिथे नारळ फुटणार आणि ही जी सभा आहे हा सभाच या महाराष्ट्राला संदेश देणार आहे की या महाराष्ट्रामध्ये युतीशिवाय दुसरं कोणी नाही. आणि म्हणून आमची पंचायतच्या पुढे संख्या जाण्याची शक्यता आहे. जनता खंबीरपणाने या छत्रपतींचा हा भगवा लोकसभेमध्ये इतक्या कणखरपणाने पाठवतील की राष्ट्रीय सुरक्षा ही या महाराष्ट्राच्या मातीतून निश्चित पद्धतीने पोचली असेल.
पालघर आणि ज्या पद्धतीने साताऱ्याची उमेदवारी आहे ती घोषित होण्याचा संभावना आहे असं बोलले जातं, नेमकं काय?
साताऱ्याच्या आज पाटीलांचा, नरेंद्र पाटलांचा आज प्रवेश आहे शिवसेनेमध्ये, तो इथे होईल. त्यानंतर त्यांच्या संदर्भातली जी काय घोषणा आहे ते माननीय उद्धवजी करतील.
आणि पालघर,
पालघरच्या संदर्भात मला इथे कल्पना नाही, मी इथेच आहे चार दिवस.
ईशान्य मुंबई आणि पालघर मधला भाजप शिवसेनेमधला तिढा दिसतोय. हा
न तशी बदलाबदल झाली तर मलाच होईल.
वेगळ्या पद्धतीचा हा संकेत आहे. पालघर आणि ईशान्य मुंबईची मध्ये मतदारसंघामधले जर बदलाबदल झाली तर आनंदच होईल शिवसेनेला, अशा पद्धतीचा सुतोवाच दिवाकर राऊत यांनी केलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा Hemant Birje, T V nine Marathi, Kolhapur.
तर आपण बघतोय कोल्हापूरमध्ये पुरेपूर तयारी जी आहे ती सेना भाजपची सुरू आहे, तर दुसरीकडे साताऱ्यामध्ये देखील राष्ट्रवादीचे हेवीवेट नेते उदयनराजे भोसले हे आपल्या प्रचाराला सुरुवात करणार आहेत. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमधले तसंच काँग्रेसमधले मोठे चेहरे या ठिकाणी उपस्थित असतील. छगन भुजबळ, पृथ्वीराज चव्हाण आणि इतरही मोठे नेते उदयनराजेंच्या या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. साताऱ्यामध्ये उदयनराजेंची आज प्रचार रॅली निघणार आहे आणि या रॅलीसाठी म्हणून दिग्गज नेते जे आहेत काँग्रेस राष्ट्रवादीचे हे देखील आता साताऱ्यात दाखल झालेले आहेत आणि काही वेळातच या रॅलीमध्ये ते देखील सहभागी होतील. उदयनराजेंनी याआधी बुलेटवारी केली होती, तरुणांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता राष्ट्रवादीचं तिकीट जाहीर झाल्यापासून. तर या दोन महत्त्वाच्या बातम्या खरं तर आपण पाहतोय आणि या कोल्हापूरमधून आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे आपल्याबरोबर आहेतच, त्याबरोबरच साताऱ्यामधून दिनकर दिनकर थोरात हे देखील यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. थेट जाऊया दिनकर थोरात यांच्याकडे. दिनकर, आपण बघतोय आज साताऱ्यामध्ये प्रचार रॅलीला शुभारंभ होतोय. उदयनराजेंच्या रूपानं राष्ट्रवादी आज पहिल्यांदा अशा पद्धतीची प्रचार रॅली काढतेय, कारण राज्यामध्ये उदयनराजेंची ही पहिली रॅली असणार आहे.
स्नेहल, आज सातारमधल्या कराडमध्ये आज यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन करून काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रचाराला शुभारंभ होतोय आणि उदयनराजेंच्या प्रचाराचाही नारळ आज कराडमध्ये फोडला जातोय. त्याचबरोबर आज कोल्हापूरमध्ये जी सभा आहे युतीची, त्यामध्ये उदयनराजेंच्या विरोधातला उमेदवार घोषित केला जाईल शिवसेनेकडून आणि त्यामुळे ह्या सभेला आजच्या अत्यंत महत्त्व आलं असून या सभेला शरद पवारांसह माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण ही हजर राहणार आहेत. शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि त्याचबरोबर छगन भुजबळ ही या सभेला हजर राहणार आहेत आणि त्या सभेची तयारी या ठिकाणी कराडमधल्या दत्त चौकात पूर्ण झाली आहे. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या काँग्रेस आणि आघाडीच्या दिग्गज नेत्यांसह तीस पस्तीस हजार कार्यकर्ते या ठिकाणी येण्याची आयोजकांची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने या ठिकाणी कराडमध्ये आज पाच वाजता होणाऱ्या सभेची तयारी पूर्ण झाली आहे.
जी, पाच वाजता खरं तर ही सभा होणार आहे.
स्नेहिल,
मी हेमंत बिर्जे यांच्याकडे जातो. हेमंत, साताऱ्यामध्ये पाच वाजता ही सभा होईल आणि कोल्हापूरमध्ये नेमकी सभा किती वाजता होईल आणि त्या सभेचं नियोजन कसं असणार आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किती वाजता या ठिकाणी दाखल होतील आणि किती वाजेपर्यंत ही सभा आटपतील?
त्या तिकडे येतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री साडेचार ते पावणे पाच पर्यंत येतील अशा पद्धतीची माहिती मिळते. आणि दोघंही मुख्यमंत्री असून दे किंवा उद्धव ठाकरे हे दोघंही अंबाबाईच्या मंदिरामध्ये देवदर्शन करतील आणि त्यानंतर ते जे युतीचं गाऱ्हाणं आहे ते घालतील आणि त्यानंतर काय सयाजी हॉटेलमध्ये पुन्हा जातील आणि कार्य प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी भेटीगाठी होतील आणि त्यानंतरच संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान ही सभा सुरू होईल आणि जवळजवळ सात वाजता हे दोन्ही नेते स्टेजवर असतील आणि सभा सुरू होईल आणि रात्री साडेनऊ पर्यंत ही सभा सुरू राहील अशा पद्धतीची माहिती मिळते.
जी अगदी
त्यामुळे आज जे सभेमध्ये जे युतीचं जे टार्गेट आहे मनोमिलनाचं आहे आणि त्याचबरोबर काँग्रेस राष्ट्रवादीची कोंडी करणं हे मात्र निश्चित ठरलेलं आहे.
अगदी खरं तर खूप खूप धन्यवाद तुम्हा दोघांना देखील आणि वेळोवेळी तुमच्याकडून आपण या बातम्यांचे अपडेट्स जे आहेत ते घेणार आहोतच, परंतु तुर्तास धन्यवाद.
स्नेहल.
आपण बघतोय की आज संध्याकाळी पाच वाजेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचाराचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल आणि त्याबरोबरच सेना असेल किंवा भाजप असेल, हे दोनही पक्ष जे आहेत हे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.